महसूल कर्मचाऱ्यांचे आजही काम बंद आंदोलन, नागरिकांची गैरसोय, प्रलंबित मागण्यांसाठी सोमवारपासून सुरू केले आंदोलन. आपल्या विविध प्रलंबित मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी बुलढाण्यासह राज्यातील महसूल कर्मचाऱ्यांनी काल सोमवारपासून काम बंद आंदोलन सुरू केले. यापूर्वी मागील 10 जुलै रोजी महसूल कर्मचाऱ्यांनी काळ्या फिती लावून कामकाज केले होते. 11 जुलै रोजी भोजन अवकाशात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. या पाठोपाठ 12 जुलै रोजी लेखणी बंद आंदोलन करण्यात आले होते. यावरतीही शासनाने मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याने महसूल कर्मचाऱ्यांनी आजही आपले बेमुदत कामबंद आंदोलन सुरू ठेवले आहे. राज्य सरकार महसूल कर्मचाऱ्यांच्या आंदोलनावर दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप संघटनेतर्फे होत आहे. जोपर्यंत राज्य सरकार महसूल कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करणार नाही तोपर्यंत संपूर्ण राज्यभरात हे आंदोलन सुरू राहणार असल्याचे संघटनेने सांगितले. दरम्यान या आंदोलनात 650 कर्मचारी सहभागी झाल्याचा दावा महसूल कर्मचारी संघटनेचे जिल्हा सरचिटणीस गजानन मोतेकर यांनी केला आहे.
महसूल कर्मचाऱ्यांच्या काही प्रलंबित मागण्यासंदर्भात दिनांक 10 जुलै पासून आम्ही आंदोलनाचा हा एक शस्त्र उगारलेला आहे. दिनांक 10 तारखेपासून आम्ही आंदोलनात अगदी संपूर्ण महसूल कर्मचारी तन मन धनाने या ठिकाणी आम्ही संपामध्ये सहभागी आहोत. शासन स्तरावर बऱ्याच कालावधीपासून आमच्या काही मागण्या अपूर्ण आहेत. शासन त्याबद्दल काही सकारात्मक भूमिका घेत नाहीत. त्यामुळं आम्हाला हे संपाचं हत्यार आता नाईलाजास्तव उपसावा लागलेला आहे. काल आम्ही 15 तारखेला 100% कामबंद आंदोलन हे यशस्वी केलेलं आहे.